मध्ये आज आम्हाला याची आम्हाला पूर्णपणे कल्पना होतीच की दिपकभाईच आमचा प्रश्न सोडवतील आणि त्यांच्याकडून आम्हाला आशा होत्या, त्या त्याला ते पात्र ठरलेले आहेत. आणि या जे त्या दिपकभाईंनी जे काम केलेलं आहे ते खरोखर अप्रतिम काम असं त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल येणा येणाऱ्या एक दोन तीन दिवसामध्ये दिपकभाईंचं आम्ही जंगी स्वागत करून त्यांचा एक मस्त असा कार्यक्रम सर्व लोक सर्व लोक ग्रामस्थ एकत्र येऊन त्यांचा आम्ही जंगी स्वागत करून परत त्यांचा सत्कार आम्ही तिथे करणार आहोत. या का कार्यामध्ये एकाचं एक का कार्य सोपं नव्हतं. यामध्ये बरेच जण अडथळे येत होते या कामामध्ये. बरेच जण असे गावामध्ये असतात की इकडे तिकडे हे करत असतात, टिंगलटवाळ्या करत असतात, ज्यांना आपलं महत्त्व वाढवायचं असतं त्यांना दिपकभाईंनी चपराक लावलेली आहे. आणि त्यामध्ये दिपकभाईंनी पण सिद्ध केलेलं आहे ना, आम्ही पण त्या सत्य ठरलो, कारण आम्ही दिपकभाईंच्या बाजूने होतो.